लिंगनूर तालुका मिरज येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहाने संपन्न. लिंगनूर येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर सोमवार दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सर्व ग्रामस्थ व बौद्ध समाज यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या आनंदाने साजरी करण्यात आली. तर यावेळी प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन न्यायालयीन जज अमर कुरणे साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. तर मूर्तीपूजन गावचे आदर्श सरपंच पिंटू पाटील, उपसरपंच चंद्रकांत नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. तर श्रीफळ तंटामुक्ती अध्यक्ष नंदू नलवडे व दूध सोसायटी चेअरमन शिवाप्पा पाटील यांच्या हस्ते वाढवण्यात आला. तर पुष्पहार विकास सोसायटीचे चेअरमन मारुती बागे, ग्रामविकास अधिकारी मधुकर सरगर, संचालक कृष्णा चौगले, महादेव नागणे यांच्या हस्ते अर्पण करण्यात आला. तर मान्यवरांच्या हस्ते जिल्हा परिषद शाळेच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. तर यावेळी नूतन जजपदी निवड झाल्याबद्दल अमर कुरणे यांचा सत्कार बौद्ध समाजाच्या वतीनं करण्यात आला. तर यावेळी अनेक मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आपली मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिलीप बनसोडे यांनी केलं. तर शेवटी आभार ग्रामपंचायत सदस्य कुमार बनसोडे यांनी मानले. यावेळी मोठ्या संख्येने लिंगनूर ग्रामस्थ उपस्थित होते. Hirkani न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.